मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची अपडेट, शासन निर्णय डायरेक्ट पाहूया. पहा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचे लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी 1642.18 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे 26 मार्च 2025 रोजीचा. तर पहा, सर्व पात्र शेतकरी आणि प्रलंबित शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आहेत, त्या पात्र शेतकऱ्यांना सहावा हप्ता तसेच ज्यांचे प्रलंबित हप्ते होते त्यांचे सुद्धा हप्ते या हप्त्यासोबत मिळणार आहे. आनंदाची खुशखबर आहे. सहावा हप्ता कधी मिळणार हे पण सांगतो, पण पहा, शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहावा हप्ता माहे डिसेंबर ते मार्च 2025 या पूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1642 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच 1642 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. सहावा हप्ता कधी येणार आहे तर माहे डिसेंबर 2024 ते मार्च 2025 या कालावधीत यायला पाहिजेत. म्हणजेच हा मार्च महिना आहे, म्हणजे मार्च अखेरपर्यंत सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार असल्याबाबतची माहिती आहे. तर पहा, यासाठी शासन निर्णयसुद्धा आहे, रक्कमसुद्धा अदा करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. आता ज्या शेतकऱ्यांना 5 हप्ते भेटलेले आहेत त्यांना सहावा हप्ता मिळणार. ज्या शेतकऱ्यांचे हप्ते प्रलंबित होते काही कारणास्तव आणि त्यांनी पात्रता यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट केलं असेल तर त्यांचे जे मागील थकीत प्रलंबित हप्ते आहेत ते सुद्धा ह्या हप्त्यासोबत येणार आहेत. यामुळे पहा, हा GR महत्त्वाचा आहे. आता शासनाने 1642 कोटीची तरतूद केलेली आहे. पाहूयात मार्च एंड म्हणजे 31 मार्चच्या आधी सहावा हप्ता येतो का, यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा महत्त्वाचा शासन निर्णय सर्व शेतकऱ्यांना शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा. धन्यवाद.